स्वीटीसाठी तर आहे स्पेशल, तिला तिच्यासाठी मला असं नेमकं काय बी बनवायला लागणार. एवढ्या दिवसामध्ये आणि आज रात्री माझी कंप्लीट झोप झाली त्याच्या. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी निकिता आणि स्वागत आहे तुमचं वेदिका पाटील चॅनलमध्ये. त्यामध्ये एवढं गर्द आहे नाही, तरी पण माझी लाली त्रिशा उठणार झाले आणि दिवसभर एवढं भार झोपी जाते. रात्री झाला आणि थोडं बी साऊंड केलं म्हणजे उठू बसायचं. साऊंड तर करावंच लागणार. तिने कसं बी 10-11लाच उठून बसलेले. तेव्हा पत्र मला 10-11 वाजूपत्र सुद्धा झोप येणार आणि जेव्हा मला झोप येते नाही त्या टाईमला तिनं करेक्ट उठून बसलेले. रातभर तिला तिच्यासोबत बसायचं चेवी आणि पुरा पाठी पाठी 4-5 वाजता असं झोपी झाले. सो सकाळीसुद्धा झोप होईना झाल्या माझी. बघ, बघ. मिक्सर आता लावलं म्हणजे तिनं ऑन करून ठेवलेले आहे आणि खटका जारी केलं म्हणजे डायरेक्ट फिरलेलं आहे ते. चला, आई झाला ना आज विशालसाठी काहीतरी प्रोटीन बूस्ट काहीतरी बनवलेलं म्हण. तर आता इथं नाही ऑलरेडी तर मिक्सर एवढं जोरानं साऊंड दिलेलं तरी पण माझी त्रिशा झोपी गेले. एवढं गर्दा असताना सुद्धा झोपी चालल्या म्हणजे तिची झोप कसं आहे, रातभर चेवी राहिले झोप आहे, दिवसभर झोपते आता. असं म्हणतात की लेकरावाला उजेडामध्ये ठेवावं आणि काय म्हणतात जरा गर्दा तर नसलं म्हणजे लेकरं झोपी जाणार म्हण. पण घरामध्ये तर आता मिक्सरचं गर्दा म्हणजे बघा साऊंड किती आहे. आईला दे, आई काढते. काय म्हणतात त्याला? आ? खू म्हणतात. आता सध्याला तर हेच करायला, त्याच्या बाद विशालसाठी पण लाडू बनवायचे आणि माझ्यासाठी पण. आता पत्र काहीच नाही, म्हणजे तिला सर्दी झाली आहे, सोबतच थंडीच होते नाही, त्याच्यासाठी ते खोबरंचं काजू बदाम ते सगळं थंडी राहते म्हणून आता पत्र खाल्लं नाही मी. सो आज बनवलं म्हणजे ते सगळं रेसिपी शेअर करते. आमची आईची रेसिपी कसं राहते आणि ते शेअर करते. काय मग <laughs> ते रोजचं माल आहे तिचं खायचं. बघू काय खावलेली स्वीटी, काय आहे ते? काय खाऊ आहे ते? बदाम म्हणाव. काय बदाम? माया <laughs> गुड गर्ल. आता काका घातलीस?
याच्यात खारका, बादमा, खसखस डी घालायची आहे, खोबरं घालायचं आहे.
ऐ स्वीटी, काय आहे हे?
पुटा पुटा.
फुट्टा फुट्टा आहे. आता थोडं थोडं स्वीटी सगळंच बोलायला लागलेले आहे. तसं का बरं झाले तेल?
मग ते जवळ डिंक भाजायला.
डिंक भाजायला आहे का ते? तर हे विशालचे लाडू बनलात पहिले आणि याचे लाडू झाला म्हणजे dikachelaadu, त्याच्यासाठी अजून खोबरं रेडी व्हायचं आहे, म्हणजे त्याला मिक्सरमध्ये पण काढायचं, त्याच्यासाठी लाईट आहे ना. हे जरा इझी आहे रेसिपी, पटकन होऊन जाते म्हणून हे घेतलं आहे.
ह्याच्यामध्ये झाला ना खारीक, फुटाणे, काजू, बदाम, ड्रायफ्रूट सोबतच मेन तर फुटाणे आहेत, म्हणजे वीकनेस तर होणी, ब्लड तर कमी झालं म्हणजे हे खाल्लं जरा ब्लड वाढते, वीकनेस तर वाढता म्हणून त्याच्यासाठी
स्वीटूसाठी.
<laughs> स्वीटीसाठी तर आहे स्पेशल, तिच्यासाठी मला असं नेमकं काही बी बनवावं लागणार.
विशालसाठी म्हणजे विशालसाठी चांगलं लाव, शेतीचं नाव घेणार त्याला.
<laughs> नाही, तिच्यासाठी म्हणावं लागणार की तिनं सगळेच लाडू खाते, हेच नाही मम्मीचे dikachelaadu सोबत मामाचे लाडू सुद्धा खाते तिनं. म्हणजे मम्मी हे खाऊ शकणार की ह्याच्यामध्ये फुटाणे आहेत म्हणून त्याच्या पण मामाचे म्हणायचं. मोठे होले लागतं मम्मी.
होते का होते का खाते.
तर हे लाडू असं काही बनलात आणि dikachelaadu झाला ते रेसिपी उद्या शेअर करते. सो चला असंच कनेक्ट राहा. कुठं चाललीस? भुई चाललीस? चप्पल कुणाची लेवलीस तू? <laughs> दीदीची लेवलीस. चला डे 2 कट्टो. कालच्या ब्लॉगला आम्ही इथून कंटिन्यू करायला येते. काल तेवढ्यावरच थांबून गेलं तर विशालचे लाडू तेवढं बनेना झालं तर हेच बनवायचं राहील. तर विशाल आणि आई दोघं होऊन मिक्सरमध्ये काढून घेतलं ते खोबरं तर, म्हणजे पहिले खिसून घेतलं, त्याच्या बाद मिक्सरमध्ये काढलं ताई. झालं काल तर सगळं मिक्स करून घेतलं, ते फक्त खोबऱ्याचंच राहील. तर ते कसं झालं मी ते दाखवते. आणि सोबतच नाही आमच्याकडे लाडू बनेनात, dikachelaadu असं बनेनात, सगळं मिक्स करून ओनली जसं खुल्लाच राहतं नाही तसंच देतात, त्याच्यामध्ये तूप घालून तसंच खायला देतात. सो चला ते कसं झालं नाही ते दाखवते. आणि काय म्हणजे उद्या झाला ना हरताळिका आहे. सो आता छोटं लेकरू आहे तरी पण एक बार आता हरताळिका सोडलं म्हणजे नाही ते आणि परत धरायला येणार म्हण, आता कधीच धरायला येणार म्हण असं म्हणलं ते. त्याच्या पायी नाही मला ते काय हरताळिका सोडायचं नाही. आता किती वरी झालं करेल मी, मला जेव्हापासून कळालं नाही तेव्हापासून करले वाटते. एक 5-6 वरीस झालं तर 5-6 वरीस तर झाले असेल मी हरताळिका करलेले. तर मला आता ह्या एका रिझननं मला सोडायचं नाही ते हरताळिका. त्याच्या पायी बघून झालं तेवढं ट्राय करते की मी आता उपास राहून माझं हे फास्टिंग तर कंपल्सरी कंप्लीट करणार मी. सो आता एवढं टाळत गेलो फीडिंग करायचं आहे म्हणून, कोणचे सोमवारसुद्धा केले असंच 1-2 वारं सोडून टाकलो, पण हरताळिका सोडायला आहे ना ते सोमवार तर पुढे आणि धरायला येते. नेक्स्ट टाईम आलं म्हणजे 5 आलं म्हणजे 4 आलं म्हणजे असं ते पण नेम राहते, पण तरी पण ते धरायला येते. पण हे हरताळिका एक बार सोडलं म्हणजे नाही ते धरायला येणार. सो त्याच्या मला हे सोडायचं नाही. आता फ्रूट्स वगैरे खाऊन का होईना मी कंपल्सरी उद्याचं हरताळिका कंप्लीट करणार आहे. सो उद्याचं ब्लॉग बघायला सुद्धा मिस करू नका, इंटरेस्टिंग राहील. रात्रीच्या एवढं भारी गोष्ट घडली नाही, म्हणजे स्वीटीबद्दल नाही, म्हणजे लालीबद्दल मी एवढं टेन्शन घेतलं ते दिवसभर झोपले, आता रात्री झोपते का नाही की म्हणून. पण काय झालं म्हणजे <laughs> तिच्यासोबत काय केले म्हणजे नाही, संध्याकाळी 6 ते 7 वाजल्यापासून तिला मी चक्क झोपू दिली नाही.
म्हणजे 7 वाजल्यापासून तिच्या संग बोलायचं, जरा साऊंड करत राहायचं तिच्याबद्दल, जरा झोपलेली म्हणजे बी तिला जरा खेळवायचं, असं तसं करून पुरा 11 वाजेल ते तिला झोपणे. फक्त मध्ये एक 15 मिनिट अर्धा घंटा एवढंच रेस्ट घेतलं, तिनं झोपी गेले. म्हणजे कंटिन्यू 2-3 घंटे असं झोपून दिले मी तिला. त्याच्यानंतर नाही 11 वाजता तिनं बी झोपले, मी बी झोपलो. डायरेक्ट तिला भूक लागेल तेव्हा सुटायचं, तेवढंच केलं आम्ही आणि एकदम बेस्ट वाटलेलं आहे. एवढ्या दिवसामध्ये नाही आज रात्री माझी कंप्लीट झोप झाली, त्याच्या पेने रात्रीचं टाईम बेस्ट गेलं आमचा. सो चला, मला रात्रीची भीती लागली आणि ते जे विचार केले तिने ते झालं नाही, तेवढंच बरं झालं. तर ब्लॉग आवडला तर प्लीज कमेंट करा, सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काय पैसे लागणार. आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा, कारण माझे सगळे व्हिडिओ जे जे नवीन येतात ना ते सगळ्याचे नोटिफिकेशन तुमच्याबद्दल येऊन जाते. तर चला मग आजच्या ब्लॉगला ना इथंच एंड करू आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. बाय.